नमस्कार, माझे नाव सुमेध वैभव मुसळे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची या स्पर्धेत मी भाग घेतला. मी तृतीय गटातून तिसरा क्रमांक मिळवला आहे. ही एक खुली ऑनलाईन स्पर्धा आहे स्पर्धा आहे. चला तर बघूया या स्पर्धेने मला काय काय पाठवले आहे. पहिले तर मला एक छानसे मेडल पाठवले आहे. त्याच्यानंतर एक सहभागी प्र प्रमाणपत्र आणि दुसरं तृतीय क्रमांक मिळाल्याचे प्रमाणपत्र. त्याच्यानंतर एक छानसं पुस्तक जे माझ्या संस्कृतच्या अभ्यासासाठी पुढील कामास येईल आणि व उपयोगी पण पडेल. आणि ही एक भेटवस्तू म्हणून रक्कम दिलेली आहे. मला मार्गदर्शन करायला माझ्या गुरु श्री मंजुषाताई भंडारी यांनी मला मार्गदर्शन केले आहे. चला तर आता मी मंजुषाताईंना विनंती करतो की ते माझ्यासाठी दोन शब्द बोलतील.
सर्वप्रथम सुमेध, तुझं खूप खूप अभिनंदन. तुला तू या श्लोक पाठांतर आणि अर्थ स्पष्टीकरण या स्पर्धेत तुला तृतीय क्रमांक मिळवला आहेस. तुझा संस्कृतचा अभ्यास तू असाच पुढे सुरू ठेवावा, कारण संस्कृत ही ज्ञानभाषा आहे आणि विज्ञान, कला, अर्थशास्त्र, कृषी अशा अनेक विविध ज्ञानशाखांवर आधारित ग्रंथ साहित्य इथे उपलब्ध आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांचेही मी आभार आणि अभिनंदन करते की त्यांनी अशा प्रकारची स्पर्धा आयोजित करून संस्कृत प्रचार आणि प्रसार यांचे असं एक मोलाचं कार्य ते करत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. सुमेध, असेच तुला भविष्यात देखील भरभरून यश प्राप्त होवो.
धन्यवाद ताई. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेया आशिष घुळघुळे, इयत्ता सहावी, गट तिसरा. संस्कृत संस्कृती संवर्धनतर्फे आयोजित या स्पर्धेत माझा तृतीय गटातून तिसरा क्रमांक आला आहे. मला मिळालेले पारितोषिक असे सर्टिफिकेट्स, रोख रक्कम, पुस्तक आणि मेडल मिळालेलं आहे. आता हे पारितोषिक मी माझ्या आजीकडून स्वीकारते आहे. धन्यवाद.